स्वाती मेटे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चांदूर रेल्वे नगरपरिषद निवडणुकीत भाजपाचे उमेदवार स्वाती मेटे यांच्या प्रचाराला दमदार सुरुवात झाली आहे. कार्यकर्ते, महिला वर्ग आणि तरुणांची उत्स्फूर्त उपस्थिती दिसून आली. रॅलीच्या सुरुवातीलाच गावभर स्वाती मेटे विजय हवा अशा घोषणा दुमदुमल्या. भाजपाचे उमेदवार स्वाती मेटे यांनी संवादात सांगितले की, लोकांच्या मूलभूत समस्या, पाणी, रस्ते आणि स्वच्छता यांचे निराकरण प्राधान्याने करण्यात येईल. विकासासाठी पारदर्शक प्रशासन आणि जबाबदारीची भावना ठेवून काम करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
सर्वप्रथम मी या मागच्या वेळेस नगरसेविका होती, तो तोच माझा प्रभाग आहे. त्यामुळे मी या प्रभागातले प्रश्न खूप व्यवस्थितरित्या समजू शकते. या प्रभागात या लोकांचे तेरा तेरा पंधरा पंधरा वर्ष झाले घरं झाले आहे, पण अजूनही रोड नाल्याची व्यवस्था नाही आहे. कारण कसं आहे, नगरपालिका जर समजा एकाच्याच हाती असली, समजा भारतीय जनता पार्टी भाजपच्या हाती जर पूर्ण नगरपालिका आली तर केंद्रात मोदीचं सरकार आहे, राज्यात नरे देवेंद्र फडणवीसचं आहे आणि म आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघात प्रतापदादांचं मार्गदर्शन राहील आणि प्रतापदादाच्या सहाय्याने या सगळ्या प्रभागाचा आणि चांदूर रेल्वेचा पूर्ण विकास होईल आणि आम्ही चांदूर रेल्वेचा नक्कीच इतका चांगल्या प्रकारे विकास करू आणि चांदूर रेल्वेचा चेहरा मोहरा आम्ही बदलून टाकू. आम्हाला फक्त माझे जनतेला एकच आवाहन आहे की आमचे विषय नग नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावी आणि आम्हाला परत सेवेचीच चांगली संधी द्यावी. कारण प्रतापदादा चार वर्ष परत आमदार अस सध्या असल्यामुळे या संधीचे सोने नागरिकांनी करून घ्यावे. जनतेने जनतेच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आम्ही प्रयत्न नक्कीच करू. महिलांसाठी पण रोजगारासाठी काही करू, सगळ्या दृष्टीने आम्ही विचार करू. फक्त जनतेने आम्हाला मतदान करावे, कारण भाजपलाच मतदान केले तरच जनतेचा फायदा.
राहत असं काय आखलेलं आहे आपण?
हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक आठ, बरेच वर्षापासून पातेकर कॉलनी, महालक्ष्मी नगर, महारुद्र नगर आणि इतरही भाग हा दुर्लक्षित झालेला आहे आणि भौगोलिक दृष्टिकोनातून सर्वात जास्त पाण्याचा फ्लो उतारता भाग असल्यामुळे हा एरिया आमचा आहे आणि इथे पाण्याचा सर्वात जास्त त्रास असतो. म्हणजे पावसाळ्यातलं जे पाणी आहे या लोकांच्या घरात जाते. या सर्व गोष्टीचा आम्ही नियोजनबद्ध असा कार्यक्रम करून प्रत्येक घर तिथे रोड, नाली, चांगले दर्जेदार रोड, नाना नानी पार्कसारखे प्रोजेक्ट आणि जेवढे ओपन स्पेस असेल ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तिथे खुला कचरा आणि गांजर गवत सारखे असे हे वाढणार नाही, म्हणजे जेणेकरून ते ग्राउंड स्पेस कव्हर केल्या जाईल.
आणि आपण नागरिक नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की एकदा आम्हाला सरळ हाती सत्ता द्या, जेणेकरून प्रत्येक गोष्ट करताना आम्हाला सरळरित्या आणि सहजरित्या करता येईल. म्हणजे आमचे जे व्ही सी नगरसेवक आहे आणि माननीय स्वातीताई शैलेंद्र मेटे या ज्या नगराध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीतर्फे, तर भारतीय जनता पार्टीला तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. केंद्रात, राज्यात आणि आमच्या चांदूर धामणगाव विधानसभेत हे पूर्ण भाजपची सत्ता आहे, त्यामुळे आमदारही भाजपचे असल्यामुळे आम्हाला एकदा नगर परिषदमध्ये भाजपचंच जर पूर्ण उमेदवार निवडून दिले तर आम्ही सरळरित्या सर्वांचा विकास करू शकतो आणि चांगल्या प्रगती मार्गावर चांदूर शहर नेऊ शकतो.
काय वाटते चांदूर रेल्वे अ, चांदूर रेल्वेमध्ये नगर परिषदेमध्ये कोणाची अ, एक चांगला कौल कुणाला आहे आणि कोण आलं पाहिजे असं तुम्हाला वाटते जे विकास कामे करतील?
भारतीय जनता पार्टीचाच कौल आहे, कारण तुम्ही सगळीकडे पाहत आहे आणि सगळीकडे भारतीय जनता पार्टी हाच पक्ष येत आहे आणि सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपण समजले जातो. कारण आता आपल्या इकडे आपलं सरकार आहे आणि आपलेच प्रतापदादा आहे आणि प्रतापदादा नगर परिषद नसताना सुद्धा चांदूर रेल्वेमध्ये इतका मोठा विकास केला की रोड, पाणी आणि आतापर्यंत सगळं गढूळ पाणी प्यायला लागत होतं जनतेला. दादांनी इतका मोठा निर्णय घेतला का सगळ्यांना आता फिल्टरचं पाणी प्यावं लागणार आहे आणि ज- प्रत्येक गल्लीत रोड राहील, सगळा विकास जो जेवढ्या काही सरकारच्या अं, मान्य अं, योजना राहील, आम्ही प्रत्येक गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचू असा आमचा निर्णय आहे. आणि सगळ्या जनतेनी आणि प्र- विकासाचा विचार करून तुम्ही आमच्या अं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना निवडून द्या. वीसही उमेदवार आणि अध्यक्ष याच्यासाठी मी सगळं जनतेना आवाहन करते का विकासाचा योग पाहूनच तुम्ही मतदान करा आणि भारतीय जनता पार्टीला निवडून द्या.
विकास.
नागरिक म्हणून मी हे सांगेन की अं, हे जो काही भाग दुर्लक्षित राहिलेला आहे, भरपूर कामं झाली आहेत नगर परिषदमध्ये, पण काही ठिकाणी राहिलं आहे. पण जर अं, अं, दादांचं दादा आमदार आहे तिथे आणि सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्षा जर इथे निवडून आल्या तर ह्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व निकालात काढल्या जाईल आणि आमदार आम्हाला सर्वतोपरी अ, त्याच्यासाठी सहाय्य पण करत आणि नगर परिषदचा पण जो निधी असतो किंवा सर्व लोकांचं जे मिळून एक काम असतं, ते टीम वर्क ज्याला आपण म्हणतो, तो टीम जर असेल तर ते काम सहज आणि सोपे होईल असं मला वाटते. आणि मला सर्व जनतेला असं आव्हान करायचं आहे की वीसही नगरसेवक आणि नगराध्यक्षा यांनी निव- यांना सर्वांना त्यांनी निवडून द्यावं आणि ही सर्वांना विनंती करते. Thank you.